नमस्कार मित्रांनो, राजकारणाचा संघर्ष सुधाकरराव नाईक आणि शरद पवारांची राजकारण लढाई तुम्हाला माहित आहे का? आणि हीच कहाणी आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. पण त्या अगोदर आपण बघणार आहोत की सुधाकरराव नाईक हे आहे कोण, यांचं राजकारण जीवन कसं होतं आणि सुरुवात कशी झाली याकडे आपण सगळं लक्ष टाकणार आहोत. तर चला आपण सुधाकरराव नाईक याचं थोडंसं हायलाइट बघूया. सुधाकरराव नाईक यांचा जन्म एकोणावीसशे चौतीस मध्ये पुसदमध्ये माहुली या छोट्याशा खेड्यागावात झालेला होता. हे भारतीय राजकारणी आणि जागतिक खात्याची जलतज्ञ निबंध पत्रकार होते. महाराष्ट्राचा पाणीदार नेता आणि जलक्रांतीचे जनक म्हणून सुधाकरराव नाईक देशभरात ओळखले जातात. महाराष्ट्राचा पाणीदार नेता, जलक्रांतीचा लढाव्या जलनायक हा शब्द प्रसिद्ध साहित्यिक एकनाथराव पवार यांनी सुधाकरराव नाईक यांच्या कार्याचे वर्णन केले आहे. सरपंच, सभापती, जिल्हा परिषद अध्यक्ष, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री, मुख्यमंत्री आणि राज्यपाल असे लोकशाही व्यवस्थामधील क्रमश पहिले ते सर्वोच्च स्थानावर विराजमान होणारे एकमेव नेते मानले जात आहेत. असे नेते सुधाकरराव नाईक हे होते. तर चला आता शरद पवार आणि सुधाकरराव नाईक यांच्याबद्दलचा जो संघर्ष झालेला आहे त्याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मुख्यमंत्री झाल्यानंतर सुधाकरराव नाईक यांनी कठोर भूमिका घ्यायला सुरुवात केली. छगन भुजबळ बाहेर पडले, ती शिवसेनेतील पहिली फूट होती. ही फूट नायकांमुळेच पडली असं बोललं जातं. विशेष म्हणजे कारण त्यामुळे मुख्य विरोधी पक्ष कमकुवत झाला होता. भुजबळ काँग्रेसमध्ये सामील झाले हे काँग्रेससाठी मोठं यश होतं आणि हे त्यांचं श्रेय सुधाकरराव नाईक यांनाच गेलो होतं. त्याच काळात सुधाकरराव नाईक यांनी हितेश ठाकूर, पप्पू कलानी यांच्या विरोधात कारवाई सुरू केली. भाई ठाकूरवर हत्येचा आरोप असलेले सुरेश दुबीची केस नाईकांनी पुढे सुरू केली होती. कलानीचा बेकायदा कामाविरोधात कारवाई केली होती. कलानी विरोधात कोणी कारवाई करू शकत नाही असं त्या काळी बोललं जायचं, पण नाईकांनी ते करून दाखवलं होतं. पवारांना शह देण्यासाठी हे सगळं सुरू आहे अशा बातम्या त्यावेळी मीडियात सुरू झाल्या होत्या. कारण हितेश ठाकूर, पप्पू कलानी हे पवारांचे माणसं आहेत अशी चर्चा होती. त्यातच एकोणीसशे ब्याण्णव मध्ये मुंबई दंगल झाली. ही दंगल सुधाकरराव नाईक नियंत्रित करू शकले नाहीत. त्यामुळे विरोधात वातावरण निर्माण झालं. त्यांच्या राजीनाम्याची मागणी झाली. त्याच विरोधात बंड करण्यात शरद पवारांचे समर्थक आघाडीवर होते. त्यामुळे विधिमंडळ गटाची बैठक झाली. त्यात तर पवारांचे नातेवाईक पदमसिंग पाटील नाईकांवर धावून गेले होते. नाईक समर्थक आणि पदमसिंग पाटील यांच्यामध्ये खडीची जंग झाली होती. त्यानंतर सुधाकरराव नाईक मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाले आणि त्या जागी शरद पवार पुन्हा मुख्यमंत्री झाले. सुधाकरराव नाईक यांनी त्यांची एक गोष्ट पत्रकार परिषद मध्ये सांगितली. त्यात कलानी विरोधात कठोर कारवाई न करण्यास पवारांनी सांगितलं होतं असा दावा नाईकांनी केला होता. नाईकांच्या सरकारमध्ये पवारांसोबत सुप्त संघर्ष आणि नाईकांची शेवटच्या पत्रकार परिषद केलेल्या दाव्यानंतर नाईकांचं मुख्यमंत्रीपद जाण्यासाठी दंगल फक्त एक निमित्त होतं का, असा प्रश्न त्यावेळी उपस्थित झाला. त्यावेळेस प्रदीप मैत्री सांगतात. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये शिवसेना आणि भाजप युतीची सत्ता आली. यावेळी गोपीनाथराव मुंडे यांनी विदर्भात प्रचार करताना सत्तेतून विदर्भाला कसं डावलं जातं यावर प्रचार केला होता. विदर्भाला कोणतं खातं दिलं जातं तर जलधारण, मत्स्य व्यवसाय अशी खाती विदर्भाला दिली जातात असं त्यावेळी गोपीनाथराव मुंडे प्रचार सभामध्ये बोलायचे. त्यानंतरच्या युती सरकारच्या काळात नितीन गडकरी यांना बांधकाम खातं देण्यात आलं, तर महादेव शिवणकर यांना पाटबंधारे खातं देण्यात आलं. पण शिवसेना भाजप युतीच्या काळातही सत्तेचा रिमोट कंट्रोल हा बाळासाहेब ठाकरेंच्या हातात होता, कारण मुख्यमंत्री शिवसेनेचाच होता. त्यानंतर आता दोन हजार चौदाला भाजपाला बहुमत मिळून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. त्यावेळी खऱ्या अर्थाने विदर्भात सत्ते केंद्र आलं, कारण सगळे महत्वाचे खाते विदर्भात होते. पण दोन हजार चोवीसच्या महायुती सरकारबद्दल बोलताना श्रीमंत माने म्हणतात, आता महायुतीला सरकारमध्ये महत्वाचे खाते विदर्भात असतील याबद्दल शंका नाही, पण महायुतीच्या सरकारचा रिमोट कंट्रोल हा मुख्यमंत्री म्हणून फडणवीसच्या हातात राहील आणि सत्ते केंद्र हा नागपुरात असेल. याआधी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असले तरी रिमोट कंट्रोल फडणवीसच्या हातातच होता. पण फडणवीसच्या काळात फक्त नागपूरचा विकास होताना दिसतोय. नागपूर म्हणजे विदर्भ नव्हे, तर त्यांनी पश्चिम विदर्भासह लक्ष केंद्रित करायला हवं. फक्त इन्फ्रास्ट्रक्चर देऊन चालणार नाही, तर लोकांच्या रोजगारीसाठी प्रयत्न करायला लागतील. विदर्भ हा शेतीप्रसन्न प्रदेश आहे, तर त्याकडे लक्ष द्यायला लागेल. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.